एक जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्ष सुरू होत आहे. नवीन वर्षाचं सर्वांचं स्वागत करतो आम्ही या निमित्ताने. आणि आज अत्यंत आनंदाची बातमी आहे, दैनिक रत्नागिरी टाइम्स ते मालक श्री घोसाळकर साहेब हे आज आपलं डिजिटल न्यूज चॅनल सुरू करत आहेत आणि ते अत्यंत यशस्वी चॅनल म्हणून अल्पावधीमध्ये उदयास येईल. कारण दैनिक रत्नागिरी टाइम्समध्ये अन्यायाला वाचा फोडणारा दैनिक म्हणून प्रसिद्ध आहे. घोसाळकर साहेबांची ही खासियत आहे की अन्यायाला वाचा फोडणं हा त्यांचा खास एक दंडक आहे आणि याप्रमाणे त्यांनी कार्य केलेलं असल्यामुळे आज अनेक चॅनल आली, माध्यम दैनिके आली, परंतु त्याच्यामध्ये रत्नागिरी टाइम्सने जे आपलं अग्रस्थान ठेवलेलं आहे ते आज सुद्धा या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी अग्रस्थान आहे. त्यांचे दैनिक टाइम्स रत्नागिरी टाइम्स जे आहे ते गोवा आवृत्ती पण आहे वेगळी, त्यांची सिंधुदुर्ग आवृत्ती, रायगड, रत्नागिरी, मुंबईपर्यंत त्यांचं हे दैनिक जे आहे ते अत्यंत लोकप्रिय आहे. सकाळी कुणाच्याही हातात पाहायला गेलं तर रत्नागिरी टाइम्स ही प्रत असतेच असते. तशाच प्रकारे हे सुद्धा डिजिटल न्यूज चॅनल जे आहे रत्नागिरी टाइम्सचं ते सुद्धा लोकप्रिय होईल, यामध्ये मला मात्र शंका नाही.